नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवणातील कुरकुरीत अशी उपवासाची चकली बनवत आहोत. ही चकली आतून खूप पोकळ होते आणि करायला फार सोपी आहे. एकदा बनवून वर्षभर आपण हिचा आस्वाद घेऊ शकता. यामध्ये आपण जे साहित्य वापरलेलं आहे ते पण अगदी सहज आपल्याला उपलब्ध होतं. त्याचं प्रमाण योग्य घेतलं तर चकली कशी पोकळ आणि कुरकुरीत होईल हे सर्व सविस्तर या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. बघा, चकली किती कुरकुरीत झालेली आहे. चला तर वेळ न घालवता ही कुरकुरीत अशी उपवासाची साठवणीची चकली कशी बनवायची ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
ही चकली बनवण्यासाठी आपण इथे 1 किलो भगर घेतलेला आहे. याला आपण वरीचे तांदूळसुद्धा म्हणू शकता. तर असा हा भगर आपण स्वच्छ निवडून घेतलेला आहे. याला बरेच जण वरीचे तांदूळसुद्धा म्हणतात आणि बऱ्याचशा उपवासाला वरीचे तांदूळ चालतात. आता 1 किलो भगरसाठी आपण इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आणि या प्रकारे रात्रभर अगदी मोजक्या पाण्यात भिजवत घालायचं आहे. म्हणजे जेवढा साबुदाणा तेवढंच पाणी घालायचं, म्हणजे साबुदाणा असा छान भिजून तयार होतो आणि रात्रभर ठेवल्यामुळे खूप छान असा सॉफ्ट तयार होतो. जर साबुदाण्यामध्ये आपण थोडं पाणी शिल्लक घातलं तर मग तो पातळ होऊ शकतो आणि मग चकल्या करताना त्या चकल्या तुटू शकतात. तर सुरुवातीला आपल्याला हे वरीचे तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यासाठी ते 1 वाटी तांदूळ म्हणजे 1 किलो जे वरीचे तांदूळ आहेत ते मी या मोठ्या भांड्यात घातलेले आहे आणि यामध्ये या प्रकारे पाणी घालायचं आहे आणि मस्त असा मोकळा हा वरीचा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बघू शकत असाल किती धुसर असं पाणी याचं निघत आहे. हा जेवढा स्वच्छ तुम्ही धुणार तेवढी आपली चकली छान अशी पांढरी शुभ्र येणार. अशा पद्धतीने इथे मी दोनदा पाणी घालून हा वरीचा तांदूळ या प्रकारे चोळून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यातील सर्व धुसर पाणी काढून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपल्याला एक रुंद पसरट आणि मोकळं असं पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून आपण हा भात यामध्ये शिजवणार आहोत तर तो मोकळा शिजायला हवा. आता ज्या भांड्याने आपण भगर मोजला म्हणजे तो 1 किलो आहे, परंतु आता भांड्याच्या मापानेच आपल्याला त्याच्या तिप्पट असं पाणी यामध्ये घालायचं आहे, म्हणजे भगर चांगली शिजून येईल. तर या पद्धतीने आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली भगर या गरम पाण्यात घालायची आहे.
या प्रकारे आपण चमच्याने घालूया, एकदमच घातली तर पाणी वरती उडू शकतं. आता इथे मी जाड बुडाचं पातेलं वापरलेलं आहे. या प्रकारे जाड बुडाचं पातेलं घेतलं तर मग बऱ्याचदा काय होतं की खालून भांडं लागू शकतं, म्हणजे भगर जळू शकतो. तर या प्रकारे थोडं जाड बुडाचं पातेलं वापरायचं आणि या प्रकारे आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि साधारण 15 ते 20 मिनिटांपर्यंत हा भगरचा भात असा शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. बघा किती छान असा पांढरा शुभ्र असा भगरचा भात साधारण 20 ते 25 मिनिटांमध्ये शिजून तयार होतो. आता बघा इथे हा भात आपल्याला थोडासा घट्टसर वाटत आहे, तर आपण आणखी एक 5 मिनिटांपर्यंत याला होऊ देऊया आणि थंड झाल्यानंतर मग तो थोडा यापेक्षा घट्ट बनतो. बघा अर्ध्या तासानंतर हा भात छान असा शिजून तयार आहे. बघा या प्रकारे घट्टसर सुद्धा झालेला आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हा शिजवलेला भात आपल्याला एका पसरट टोपल्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण मिक्स करताना आपल्याला या प्रकारे थोडंसं मोकळं भांडं हवं. यातच आता आपण हा भिजवून घेतलेला साबुदाणासुद्धा घालत आहोत आणि यामध्ये छान अशी टेस्ट येण्यासाठी इथे मी साधारण 10 ते 15 हिरव्या मिरच्या या प्रकारे मिक्सरमधून बारीक करून घेतल्यात आणि एक मोठा चमचा जिरं घेतलं आहे आणि इथे साधारण 2 ते 2.5 चमचे मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य मी या साबुदाणा आणि भगरच्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला छान असं हे सुरुवातीला चमच्याने नंतर हाताने हे मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव केल्यानंतर यामध्ये सर्व मसाले मिक्स होतात आणि या प्रकारे आपला असा हा गोळा इथे तयार होतो. आता आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत, तर त्यासाठी या प्रकारे तुमच्याकडे जो साचा असेल चकलीचा तो तुम्ही इथे वापरू शकता. माझ्याकडे हा साचा आहे. साचा आपण स्वच्छ धुवून घेतलाय, पुसून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला या प्रकारे प्लेट लावून घ्यायची आहे आणि आपण केलेल्या मिश्रणाचे गोळे या प्रकारे चमच्याने यामध्ये घालायचे आहे. अगदी पुरेपूर हा साचा भरायचा, म्हणजे चकल्या आपल्या नीट छान अशा व्यवस्थित जाडीच्या पडतात. आता ह्या चकल्या आपल्याला उन्हात वाळवून घ्यायच्या आहेत, त्यासाठी आपण आलेलो आहोत टेरेसवर. या प्रकारे एखादं कॉटनचं बेडशीट आणि त्यावर चांगल्या क्वालिटीचा प्लास्टिक पेपर आपल्याला पसरून ठेवायचा आहे आणि या प्रकारे आपल्याला गोलाकार साचा फिरवत अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. चकल्या आपण कोणत्याही आकारामध्ये पाडू शकता. यामध्ये आपण वरीचे तांदूळ वापरलेले आहेत आणि वरीच्या तांदळाला वाक थोडा कमी असतो, त्यामुळे चकली कदाचित तुटूसुद्धा शकते. त्यामुळे या प्रकारे काळजीपूर्वक ह्या चकल्या आपल्याला छान अशा पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण इथे सर्व मिश्रणाच्या चकल्या या प्रकारे पाडून घेतलेल्या आहेत. चकल्या भरपूर तयार होतात. बघा या ठिकाणी ह्या चकल्या आपल्याला अशाच संध्याकाळपर्यंत उन्हात वाळत घालायच्या आहेत, वाळत ठेवायच्या आहेत.
संध्याकाळपर्यंत ह्या छान सुकतात. साधारण 2-3 तासानंतर आपल्याला त्या उलटून द्यायच्या असतात, म्हणजे दोघी साईडने छान अशा वाळून ह्या चकल्या अशा तयार होतात. तर इथे आपल्या चकल्या ह्या साधारण आपण 2 दिवस वाळून घेतलेल्या आहेत. एक दिवस त्या थोड्या दमट राहतात, तर दुसऱ्या दिवशी पण उन्हात वाळवून घ्यायच्या. इथे तयार आहेत आपल्या पांढऱ्या शुभ्र अशा भगर म्हणजेच वरीचे तांदूळ आणि साबुदाण्याच्या चकल्या, ज्या खायला खूप टेस्टी लागतात. इतरही आपला उपवास नसला तरी आपण नाश्त्याचा पदार्थ म्हणून सुद्धा मुलांना डब्यावर किंवा या प्रकारे घरीसुद्धा खाऊ शकता. छान कुरकुरीत लागतात. भगर हा पौष्टिक असतो. साबुदाणा आपण यामध्ये कमी प्रमाणात घातलेला आहे आणि यामध्ये आपण बटाट्याचा वापर करू शकता, पण फक्त या चकल्यांचा रंग त्यामुळे बदलतो. तर अशा प्रकारे ह्या आपल्या चकल्या तयार आहेत. चकली मी तुम्हाला इथे तळूनसुद्धा दाखवते. बघा, तळल्यानंतर चकलीचा आकार वाढलेला आहे आणि छान अशी कुरकुरीत ही चकली तयार होते. तर या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारची चकली एकदा नक्की बनवून बघा. ह्या चकल्या खूप हलक्या आणि पोकळ होतात, चवीला तर छान कुरकुरीत लागतात आणि भगर हा पौष्टिक आहेच, कारण भगरमध्ये फायबर असतं आणि यामध्ये आपण साबुदाणासुद्धा अत्यंत मोजक्या प्रमाणात घातलेला आहे, त्यामुळे ही चकली खूप टेस्टी लागते. यामध्ये आपण लाल मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. ह्या चकल्या आपण वर्ष 2 वर्षापर्यंत सहज वापरू शकता. फक्त आपल्याला 6 महिन्यानंतर यांना उन्हात ठेवायचं आहे, परत ऊन द्यायचं आहे आणि हवाबंद डब्यात, कोरड्या डब्यात ह्या साठवून ठेवायच्या आहेत. तर अशी ही आजची चकल्या बनवायची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि तुमचे अनुभवसुद्धा कमेंटद्वारे नक्की शेअर करा. तर अशाच वेगवेगळ्या वाळवण रेसिपी मी आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की बघा आणि यानंतरसुद्धा तुम्हाला वाळवणाच्या कोणत्या रेसिपीज बघायच्या आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आज हा वाळवणीचा आपण या उन्हाळ्यातील पहिला पदार्थ दाखवलेला आहे. यापुढेसुद्धा मी वेगवेगळे वाळवणीचे पदार्थ अपलोड करणार आहे. तर नक्कीच हे पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathi ला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही रेसिपी मिस करणार नाही. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.